एखादी व्यक्ती मीडियामध्ये येते, तिला एक नवीन ओळख मिळते, त्यानंतर तिला चार लोक ओळखायला लागतात, चार पैसे तिला मिळायला लागतात आणि बऱ्याच वेळा काय होतं की आपली लायकी नसताना सुद्धा आपल्याला पैसा आणि प्रसिद्धी जास्त मिळते आणि मग त्यांना वाटायला लागतं की अरे आपण सेलिब्रिटी झालेलो आहोत आणि आपण काही केलं तरी चालतं आणि मग आपण आता अतिशहाणे, अतिबुद्धिवान वगैरे आहोत असं या प्राण्यांना वाटत राहतं. हे लोक हवेमध्ये तरंगायला लागतात आणि नंतर ते हवेतनं कसे खाली येतात, त्यांच्या हातून कशा पद्धतीनं चुकीच्या घटना घडतात हे बघणार आहोत आपण आजच्या या भागामध्ये. ही कहाणी आहे एका यूट्यूबरची. तर तारीख होती एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस. हरियाणामधलं झज्जर जिल्हा आहे, त्या ठिकाणचं भिवानी नावाचं भाग आहे, गाव आहे, त्या ठिकाणचा एक नाला आहे. नाला म्हणजे एक मोठं गटार आहे आणि त्या गटारीमधून तीव्र दुर्गंधी येत होती आणि गलिच्छ म्हणजे अत्यंत गम भयंकर असा वास येत होता आणि हे आजूबाजूच्या लोकांनी पाहिलं किंवा आजूबाजूचे रहिवासी त्यांना तो वास येत होता, त्यांनी पोलिसांना कळवलं. पोलीस घटनास्थळी आले आणि त्यांनी त्या नाल्याची पाहणी केली तर त्या ठिकाणी त्यांना एक कुजलेला मृतदेह सापडला. आता त्या बॉडीची अवस्था इतकी वाईट झाली होती, ओळखणं सुद्धा कठीण झालेलं होतं आणि बॉडी पोस्टमार्टमला पाठवली, ते पूर्ण कुजलेलं होतं, काही जास्त माहिती त्याच्यात मिळत नव्हती. पण तो मृतदेह आहे, त्याच्या हातावरती एक टॅटू होता आणि त्यांनी काही कपडे वगैरे घातले होते, त्याच्यामुळे मग पोलिसांनी तो टॅटू, त्यानंतर त्या मृताचे फोटो, मृताचे कपडे हे सगळं त्याचे फोटो वगैरे काढले आणि आजूबाजूच्या पोलीस स्टेशनमध्ये आणि चौक्यांमध्ये ते पाठवलं. आता याच काळामध्ये एक कुटुंब आहे, ते कुटुंब तीस मार्चला पोलीस ठाण्यामध्ये आलं होतं आणि त्यांचा मुलगा मिसिंग झालेला आहे आणि त्यांनी ते सांगितलं. सांगितल्यानंतर मग एकोणतीस तारखेला ते एक मृतदेह सापडला होता, त्याचे फोटो वगैरे त्यांना दाखवण्यात आले. दाखवल्यानंतर त्या फोटोमध्ये काही टॅटू होते, कपडे होते, याच्यावरून त्या लोकांनी ओळखलं की हा त्यांचाच मुलगा आहे, त्याचं नाव आहे प्रवीण आणि त्याचं वय साधारणपणे तीस पस्तीसच्या आसपासचं आहे आणि पाठीमागच्या काही दिवसापासून तो म्हणजे पंचवीस तारखेपासून बेपत्ता आहे. त्याच्यानंतर आता त्याची बॉडी सापडली, पण त्याच्या अंगावरती जखमा नव्हत्या आणि त्याच्यामुळे तो नाल्यामध्ये पडलेला असावा आणि तो दारू पित होता, दारू पित होता, त्याच्यामुळे दारू पिता पिता तो असा लेझिम खेळत जात असताना कदाचित तो नाल्यामध्ये पडला, त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झाला असं वाटत होतं. पण त्याच्या घरच्यांना असं वाटत होतं की तो इतकाही म्हणजे दारू पित होता पण इतकाही दारू पित नव्हता की तो लेझिम खेळत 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 घरी येईल, त्याच्यामुळे कदाचित याचा हा घात झालेला असावा आणि त्याच्यामुळे मग पोलिसांना त्यांनी सांगितलं की ह्याचा खून झालेला असावा आणि घरच्यांनी पण तपासाला सुरुवात केली, पोलिसांनी पण तपासाला सुरुवात केली होती. आता त्यावेळेस आजूबाजूचे सीसीटीव्ही फुटेज, कॅमेरा वगैरे यांचे तपासा म्हणजे ते त्या पण पाहायला पोलिसांनी सुरुवात केली होती. आता याच्यामध्ये एका फुटेजमध्ये एक पुरुष जो आहे तो टू व्हीलरवरती यांच्या घराच्या आजूबाजूला फिरत होता असं दिसत होतं. आता त्याच्यानंतर दुसरं फुटेज बघितलं, त्या फुटेजमध्ये तो पुरुष एका महिलेसोबत दिसत होता.
त्याच्याबरोबर ती पांढऱ्या चादरीमध्ये काहीतरी गुंडाळलेलं होतं. आता सीसीटीव्ही फुटेजमध्ये त्या बायकरचा जो चेहरा आहे तो चेहरा पोलिसांनी बारकाईनं बघितला आणि घरच्यांच्या पायाखालची वाळू सरकली होती. प्रवीण नाल्यामध्ये पडलेला नव्हता, दारू पिऊन तिकडे गेला नव्हता, तो पडलेला नव्हता. त्याला तो जो घडला होता तो अपघात नव्हता, तर तो घात होता, तो खून होता. आणि हा खून दुसरा तिसरा कोणी केला नव्हता, तर ती जी बाई होती त्या सीसीटीव्ही मध्ये दिसणारी ती ह्याची सख्खी बायको होती. तिचं नाव होतं रवीना. आणि आता ही रवीना जी आहे ती सोशल मीडियावरती होती, सोशल मीडियावरती ती रील बनवत होती, यूट्यूबवरती शॉर्ट व्हिडिओ बनवत होते आणि तिनंच त्या पतीला मारलेलं होतं. पण प्रश्न हा होता की ती नवऱ्याला का मारेल, पतीचा खून ती का करेल? जे काम करत होती त्या कामाला नवऱ्याचा सपोर्ट होता, म्हणजे नवरा काय तिला विरोध करत नव्हता, तिच्याशी वाद घालत नव्हता, की तू असं का करते, रील का बनवते म्हणून ते ती रील बनवायची, हा तिला सपोर्ट करत होता. त्यानंतर सीसीटीव्ही मध्ये दुस-, दिसणारी दुसरी व्यक्ती जी होती ती नक्की कोण होती, हिनं कोणाला बरोबर ती घेतलेलं होतं आणि ही हत्या कशी झालेली होती. आता सुरुवातीपासून सुरुवात करू. रवीना नावाची एक अत्यंत सुंदर रूपवती अशी तरुणी आहे, म्हणजे मेकअप केल्यानंतर बंदरी पण सुंदरी दिसते. तर अशा पद्धतीनं दहावीपर्यंत हिचं शिक्षण झालेलं होतं, लग्नाच्या वयात आलेली होती, तिच्यासाठी ल-, स्थळ बघायला सुरुवात झाली होती. भिवानीजवळचं गुज्जर नावाचं गाव आहे, त्या ठिकाणचं जुनं बस स्टँड आहे, त्याच्याजवळ राहणारा एक तरुण, त्याचं नाव प्रवीण, प्रवीण वडिलांचं नाव सुभाष. तर हा लग्नाच्या वयात आला होता आणि तो त्याचं, अं, बारावी शिक्षण झालं होतं आणि गावामध्ये तो ऑटोरिक्षा चालवायचा किंवा ऑटोरिक्षा किंवा जे काही गाड्या सापडतील त्या गाड्या तो चालवायच्या. अशा पद्धतीनं तो अत्यंत साधा सरळ मेहनती असा हा मुलगा होता आणि कुटुंबातली पर-, घरची परिस्थिती चांगली होती, घर पक्क होतं. आणि त्यानंतर मग मुलानं मुलीला बघितलं, मुलीनं मुलाला बघितलं, घरच्यांनी ह्यांनी त्यांनी एकमेकांना बघितलं, पटापटी झाली, पटापट यांचं लग्न ठरलं आणि पटापट लग्न झालं. लग्न झालं, संसार सुरू झाला. त्यानंतर काही वर्षांनी त्या रवीनाला एक मुलगा झाला, तो आता सात वर्षाचा झालेला होता. आणि पती जो होता तोही चांगला होता. लग्न झाल्यानंतर मग ती पत्नी त्याला म्हटले की मला शिकायचंय, पुढचं शिक्षण घ्यायचंय. त्याच्यामुळे मग पतीनं सांगितलं ठीक आहे. मग नवऱ्याने तिला सपोर्ट केला, तिला पुढचं शिक्षण घ्यायला म्हणजे परवानगी दिली. त्यानंतर शिवणकामामध्ये सुद्धा हिनं डिप्लोमा केलेला होता, ते सुद्धा ती शिकलेली होती. आणि हे सगळं काम करत असताना ती घर चालवत होती, काम करत होती आणि अत्यंत सुखी, पती पण काम करत होता, सगळं सुखी आनंदाने सगळं चाललं होतं. आता या काळामध्येच कोविड एकोणीस आलेला होता आणि त्या महामारीमुळे सगळीकडे सगळं ठप्प झालेलं होतं, सगळं थांबलेलं होतं. आणि यावेळेस मग आता ही रवीना जी आहे ती घरी बसून असायची, काम नव्हतं. त्यावेळेस इंस्टाग्रामवरती ती रील बघायची. आता रील बघत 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 तासन तास ती बघत राहायची आणि त्यामुळे तिला असं वाटायला लागलं आपण स्वतः काहीतरी करावं. आणि त्याच्यानंतर मग तिनं तिच्या मोबाईलवरती स्वतःचा व्हिडिओ बनवला आणि तो अपलोड केला. अपलोड केल्यानंतर हळूहळू मग तिला ते रील बनवायचा छंद लागला होता. काही चार दोन लोकांनी बघितलं, त्यानंतर हळूहळू लोकांची संख्या वाढायला लागली होती. नंतर मग तिनं लटके झटके मारत तिनं डान्सचा रील बनवायला, छोटे छोटे व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. आता मुळामध्ये मेकअप केल्यानंतर ती अतिशय सुंदर दिसत होते आणि तिच्या दिसण्यामुळे तिची लोकप्रियता अजूनच वाढत चाललेली होती. आणि आता रवीनाला तिच्या गावातलेच नाही तर तिच्या पाहुण्या रावळ्यांचेच नाही तर आजूबाजूचे लोक सुद्धा ओळखायला लागले होते, बाहेरचे लोक ओळखायला लागले होते आणि तिचे फॉलोअर्स वाढायला लागले होते. आणि या सगळ्यांमध्ये आता तिचं नाव व्हायला लागलं होतं, तिची प्रसिद्धी व्हायला लागली होती. पण यात मग ते शेजारी पाजारी वगैरे किंवा नातेवाईक वगैरे कमेंट करायला लागले की अरे ती अशी का करते, वाकडे तिकडे होऊन हे करते, लोक खाली काय वाकडे तिकडे कमेंट करतायत, टचके टोमणे मारतायत, हे होतं ते होतं. आता हे पार अगदी तिच्या नवऱ्यापर्यंत जायला लागलं, तिच्या घरच्यांपर्यंत जायला लागलं. आणि त्याच्यानंतर मग ते घरचे लोक त्यांना टोमणे म्हणजे घरच्या लोकांना त्रास व्हायला लागला. याच्यातच काय व्हायचं की हिला आता मग काही ठिकाणी शूटिंगला वगैरे जायला लागायचं. शूटिंगला जायला लागायचे, मुलगा लहान होता, नवरा कामावरून यायचा, घरी जेवण नाही काय नाही काय नाही, हिचं आपलं बाहेर जायचं मस्तपैकी दोन दोन तीन तीन दिवस ती बाहेर असायची. आता ह्याच्यामुळे सगळे वैतागले होते. आता संसार बघायचा की करिअर बघायचं हा एक प्रश्न होता. आणि त्याच्यामुळे मग आता न घरी चिडचिड व्हायला लागली, वाद व्हायला लागले, घरातले लोक मग तिला बोलायला लागले. आणि त्यामुळे मग आता तिला सांगितलं की तू हे बाकीचं सोडून दे, तू आपल्या घराकडे आणि मुलाकडे लक्ष दे. आणि तिनं सुद्धा मग ठरवलं ठीक आहे बाबा, मी माझं मूल आणि घर बघते, मी काही हे रील वगैरे करत नाही. आता याच्यामध्ये काही दिवस गेले, काही दिवस ती घरी होती. घरी होती पण शेवटी कसं आहे, कुत्र्याचं शेपूट नळीत घातलं तरी नळी वाकडी होते पण शेपूट काही सरळ होत नाही. त्या पद्धतीनं आता हिला ते जे काही व्हिडिओ व्हिडिओ बनवायचे होते आणि त्याच्यामुळे मग तिचं ते काही तिला शांत बसून देत नव्हतं. आता हिसार या भागामधील हांसी नावाचा भाग आहे, त्या भागामध्ये प्रेमनगर आहे, त्या ठिकाणी एक तरुण होता सुरेश नावाचा. तर तो तरुण सुद्धा अशाच पद्धतीने ते व्हिडिओ व्हिडिओ बनवत होता आणि तो हिचा फॉलोअर्स होता. आणि त्याच्यामुळे मग यानं ते तिला फोन केला किंवा तिला भेटला, तिला सांगितलं तुम्ही एवढे सुंदर दिसता, तुम्ही असं करता, तुम्ही रील बनवा, तुम्ही हे करा, तुम्ही ते करा, अशा पद्धतीनं. आणि मग आता हा तिला प्रोत्साहन देत होता, त्यामुळे ही त्याच्याशी कनेक्टमध्ये होती, कॉन्टॅक्टमध्ये होती. नंतर भेटीगाठी सुरू झाल्या आणि हळूहळू यांचा संवाद वाढला, मैत्री वाढली, नंतर यांच्यामध्ये अनैतिक संबंध सुरू झाले. आता त्याच्यानंतर एवढंच नाही झालं तर तो तिला भेटायला जायचा, ती त्याला भेटायला जायची आणि काहीतरी कारण काढून असं सगळं चाललेलं होतं. आता हा सुरेश जो होता त्याचं सुद्धा अगोदर लग्न झालेलं होतं, पण तो हिच्या प्रेमामध्ये वेडा झाला, ही त्याच्या प्रेमामध्ये वेडी झालेली होती. आणि त्याच्यानंतर आता ती कधी अचानकपणे गायब व्हायची, नंतर मग ती घरामध्ये वाद व्हायला लागले, भांडणं व्हायला लागली परत की कुठं अचानक गेली, दोन दोन दिवस गायब व्हायला लागली होती. आणि तेवीस मार्चला यांच्या घरामध्ये भांडण झालेलं होतं. आणि त्याच्यानंतर मग एक दिवस पती अचानक घरी आला. घरी आला तर त्याने बघितलं त्याची बायको आणि तिचा प्रियकर दोघंही नको त्या अवस्थेमध्ये होते. याच्यावरून सुद्धा भांडण झालेलं होतं. आणि या सगळ्यांमध्ये मग ती आबला नारी जी आहे ती वैतागली आणि मग तिला आता तिचा नवरा मौज मजा करून देत नव्हता, तिला लोक बाहेर काय करता येत नव्हतं, तिला म्हणजे तिला मर्यादा पडत होत्या, अडथळा निर्माण होत होता. आणि त्याच्यामुळे तिने ठरवलं, म्हटलं की एकदाच नवऱ्याला मारून टाकूया, मारून टाकलं म्हणजे कटकट निघून जाईल आणि मग आपल्याला मनाप्रमाणे जगता येईल. आता हिची घरची अवस्था अशी होती की तिच्या सासूचं निधन झालं होतं, सासरा सुभाष जो आहे तो मिठाई बनवणारा होता आणि त्यामुळे तो बाहेर आचार्याचं काम करत फिरत होता, म्हणजे कधी बाहेरच असायचा तो. या प्रवीणला आणखी दोन भाऊ होते, त्याच्यामधला ह्यांचं दुमजली घर होतं आणि प्रवीणचा धाकटा भाऊ जो आहे संदीप, त्या तो खाली राहत होता आणि तो पंचकुला या ठिकाणी ड्युटीवरती जात होता आणि त्याची बायको जी आहे ती खाली राहत होती आणि प्रवीणचा मोठा भाऊ सुद्धा कुटुंबासमवेत बाहेर राहत होता. रवीना जी आहे ती तिच्या पतीबरोबर ती वरच्या खोलीमध्ये वरच्या मजल्यावरती राहत होती. दुमजली घर होतं आणि घरामध्ये फक्त हे एवढेच लोक राहत होते. आणि या सगळ्यांमध्ये आता हिला मारण्याची ती म्हणजे नवऱ्याला मारण्याची संधी शोधत होती. आणि मग तिनं एक दिवस त्या प्रियकराला घरी बोलवलं होतं आणि प्रियकराला घरी बोलवून मग तिनं त्या पतीला म्हणजे स्कार्फनं त्याचा गळा आवळला, नंतर मग त्याचे हातपाय धरले आणि त्याला फाशी देऊन मारून टाकलं. मारून टाकल्यानंतर मग त्यांनी योजना केली होती त्या पद्धतीनं मग हा अपघात आहे असं दाखवायचं होतं आणि त्यामुळे मग त्या पतीचा जो मृतदेह आहे तो मृतदेह त्यांनी त्या टू व्हीलरवरती त्या ब्लँकेटमध्ये गुंडाळला, टू व्हीलरवर ठेवला आणि हे दोघं प्रियकर आणि पत्नी हे दोघं जण मिळून त्यांनी त्या ठिकाणी त्याची विल्हेवाट लावली होती. आणि यांनी असा विचार केला की आता याचा गळा आवळला, याला मारून टाकले, त्याच्यामुळे जरी समजा तो नाल्यामध्ये सापडला, एक तर सापडणार नाही, ते काय त्याला बाकीचे खाऊन टाकतील किडे मकोडे, पण जर सापडला सापडला तर मग त्याला फाशी देऊन मारलं हे कोणाला कळणार नाही आणि दारू पित होता तो, त्याच्यामुळे दारू पिऊन तो लेझिम खेळता खेळता पडला असं वाटेल असं यांना वाटत होतं. आणि त्याच्या पद्धतीनं मग त्याची विल्हेवाट लावली आणि नंतर ही रवीना घरी आली, प्रियकर तिच्या त्याच्या घरी निघून गेला होता. आता दुसऱ्या दिवशी नवऱ्याला मारल्यानंतर दुसऱ्या दिवशी नवरा तर गायब झालाय, पण ही आपल्याला काहीच माहित नाही असं म्हणून ती रवीना तिच्या आई वडिलांकडे गेली होती आणि तिथं गेल्यानंतर तिला कळलं की तिचा नवरा गायब झालाय. गायब झाल्यानंतर हे अबला नारी प्रचंड टेन्शनमध्ये आली, आपला पती कुठं गेला, काय झाला. मग ती रडायला लागली, ओरडायला लागली, माझा नवरा गायब झाला, गायब झाला. धावत पळत सासरी आली. त्यानंतर मग कुटुंबीय त्या पतीचा प्रवीणचा प्रवीणचा शोध घेत होते. त्यानंतर मग रवीना सुद्धा शोध घेत होती, नवऱ्याशिवाय तिला बेचैनी होत होती आणि नंतर त्या नवऱ्याची बॉडी सापडते आणि ते पाहिल्यानंतर मात्र ही धाय मोकलून रडते, ऊर फाडेपर्यंत रडत राहते, पण शेवटी हिचा भांडाफोड होतो आणि पोलीस तिला ताब्यात घेत आहेत. आणि आता ती कायदेशीर प्रक्रिया जी आहे ती प्रक्रिया सुरू झालेली आहे. आणि प्रियकर मला वाटतं की मी ज्यावेळेस ही स्टोरी करत होतो त्यावेळेस तो गायब झाला होता, कदाचित तो आतापर्यंत सापडला असू शकतो. पण याच्यामध्ये आपण काहीतरी म्हणजे बऱ्याच वेळा काय होतं की लोक हवेमध्ये जातात की मी मीडियामध्ये आहे किंवा मला चार लोक ओळखतात, मग मग मी फार काहीतरी करू शकतो किंवा मी प्लॅन करून असं करेल तसं करेल. तर असं जर कोणाच्या मनात असेल तर तसल्या गोष्टी स्वप्नातही कधी करू नका. आपण आपल्या डीएसडीच्या माध्यमातून तर प्रत्येक वेळी सांगत असतो की मनामध्ये जरी गुन्हेगारीचा विचार आला तरी सुद्धा आपल्या अवनतीला सुरुवात होते, आपल्या दुर्दैवाला, आपल्या म्हणजे आपण तिथून पुढे बरबादीला सुरुवात होते. त्याच्यामुळे अशा गोष्टी स्वप्नातही आणू नका. बरं, आता याबद्दलचं तुमचं काय मत आहे ते सुद्धा मला जरूर कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषय असो, तोपर्यंत धन्यवाद.